नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकलंगले विधानसभा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना, अपक्ष अशी ही लढाई झाली. यामध्ये काँग्रेसचे उमेदवार राजू जयवंतराव आवळे यांना त्र्याहत्तर हजार सातशे वीस इतके मतदान पडले होते. दुसऱ्या नंबरला शिवसेनेचे माजी आमदार सुजित मिणचेकर होते, त्यांना सहासष्ट हजार नऊशे पन्नास इतके मतदान पडले. तीन नंबरला दलित मित्र अशोक माने यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, त्यांना चव्वेचाळीस हजार पाचशे बासष्ट इतके मतदान पडले होते. या लढाईमध्ये सहा हजार सातशे सत्तर मताने काँग्रेसचे जयवंतराव आवळे यांचे चिरंजीव राजू जयवंतराव आवळे विजयी झाले. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक येत्या दोन ते तीन महिन्यात लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदारसंघातून एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने हे विजयी झाले होते. उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित आबा सरुडकर यांचा निसटत्या मताने पराभव झाला होता. काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला विद्यमान आमदार असल्यामुळे काँग्रेसला सुटणार आहे. महायुतीमध्ये या जागेवर कोण उभं राहणार याची चर्चा सुरू झाली आहे. सुजित मिणचेकर निवडणुकीची तयारी करत आहेत. सुजित मिणचेकरांना ही जागा मिळणार की नाही? यावेळी सुजित मिणचेकर निवडणूक लढण्यासाठी कदाचित महाविकास आघाडी सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट यांची ही महाविकास आघाडी असल्यामुळे विद्यमान आमदार काँग्रेसचे असल्यामुळे त्यांनाही तिकीट जाणार आहे. त्यामुळे सुजित मिणचेकर यांची गोची झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला पहिला धक्का हातकलंगले तालुक्यातून बसू शकतो. त्यावेळी सुजित मिणचेकर हे एकनाथ शिंदे गटाची शिवसेनेत प्रवेश करून उमेदवारी लढवू शकतात. जनसुराज्य मत जनसुराज्य पार्टीचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांचा प्रभाव या मतदारसंघामध्ये खूप आहे. यांचाही एक आमदार यावेळी त्यांच्या चिन्हावर निवडून गेला होता. आपल्याला पाहावे लागेल की ही लढत कशी होणार आहे.